आजच्या कार्यक्रमाला कुणा कुणाला बोलवायचं याची चर्चा करत असताना हरिदास पाटील म्हटले की जया भाऊ न बोला त्यानिमित्तानं माझी तरी मंत्री मोदयांची भेट होईल भेट झालेली नाही त्यांची पण त्यावेळी हरिदास पाटलांनी मला सांगितलं की जया भाऊ आमच्या जया गोरेंचा हे जयकुमार गोरेंचानी आपला एवढा सांगलवाडीचा परिचय पूर्वी मला माहित होत पण कसा परिचय हे पुन्हा एकदा त्यांनी त्यांची उजळणी त्यामुळे सांगलवाडीकरांचे आणि जयकुमार गोरेंचे अतिशय जिवाळ्याचे संबंध आहेत आज ते सोलापूरहून इतक्या लांबचा प्रवास करून या कार्यक्रमाला आले त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो अभिनंदन करतो आणि ग्रामविकास मंत्री म्हणून अधिक चांगल्या पद्धतीने ते आज काम करत आहेत मला खात्री आहे की त्यांना मिळालेल्या या सध्याच निश्चितपणानं सोनं ते केल्याशिवाय राहणार नाही आज या निमित्ताने आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो एकावन्न वाढदिवस आहे म्हणजे आता ज्येष्ठात तुम्ही <laughs> <laughs> आलो एकावन्न ते हा प्रवास हा वेगळा प्रवास असतो आणि मला खात्री आहे की सांगलीवाडी देखील तुम्हाला त्या निमित्तानं प्रत्येक पदोपदी प्रोत्साहन दिल्याशिवाय राहणार नाही राहता राहिला प्रश्न आमच्या सुहास बाबर साहेबांचा अनेक होड्या असल्यामुळं त्यांच्यासमोर चिंता आहे त्यामुळं नदीत लय होड्या असल्या तर शाळण्याने काठ सोडून बस बसलाय याचा त्याला कळायला अवघड असत त्यामुळं आता हे आमच्याकडची लई माहिती आहे यार सांगितलं असेल तिकडे जाऊन मला जाऊ दे विश्वास काय तिकीट कमी कोणा विरोधाचा भाग हे काही राजकीय व्यासपीठ नाही मला कुणाला त्रास द्यायचा नाही पण मी जयाभाऊनी विधानसभेत अनेक वर्षे काम केले आणि त्यांच्या पक्षाने त्यांना अतिशय चांगली संधी महाराष्ट्र विकास मंत्री म्हणून काम करण्याची दिलेली आहे ते दडाडीचे आहेत आणि प्रभावीपणानं ते आज काम करत सोलापूर जिल्ह्यासारखा महाराष्ट्रातला एक सगळ्यात मोठा जिल्हा हा मुख्यमंत्र्यांनी विश्वासाने त्यांच्याकडं सोपवलेला आहे आणि मला खात्री आहे की ते निश्चितपणानं सोलापूर जिल्ह्यात अधिक उत्तम आणि उजवी कायम कामगिरी करून दाखवतील